नाद करते काय आपल्याकडे न- परभणी आले सर, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष परभणी जिल्ह्याचे हे आपल्याकडे मलाई कॉफी घेण्यासाठी आलते. आपण आता मलाई कॉफी सरांना क्वालिटी विचारू. सांगा, आपली मलाई कॉफी कशी वाटली? डबल डबल मलाई कॉफी पिले बरं का ते.
आम्ही खास परभणीहून पुण्याला निघालो असतात आम्ही रस्त्यामध्ये थांबलो तुळजाई चहा मादळ मादळमोही करगड. तर आम्ही कॉफी घेतल्यानंतर आम्हाला मोह आवरल्यानंतर आम्ही परत एक कॉफी घेतलेली आहे. खूपच एकच नंबर कॉफी आहे. आतापर्यंत आम्ही तरी महाराष्ट्रात अशी कॉफी कुठे घेतलेली नाही. सांगा ते.
हो, बोल.
आताच आमचे युवा शहर अध्यक्ष परभणी शहर, आम्ही माननीय प्रतापभैया देशमुख यांच्या नेतृत्वाखाली अजितदादा या गटामध्ये काम करतो आणि नेहमी आम्ही इथून जात असताना आमचे नेते इथं पहिली वेळेस कॉफी घेतली, मी तर नेहमी जात असतो. यांना म्हणलं एकदा कॉफी घेऊन पहा तुम्ही, डबल घेतल्याशिवाय राहणार नाहीत. आणि तेच झालं, त्यांना त्या कॉफीचा मोह आवडला नाही. आम्ही माऊलीला नेहमी बोलत असतो, व तुमच्या इथली कॉफी नंबर एकची असती, कसा मसाला वापरता, काय करता ते त्यांनी त्याला दुसऱ्याला द्यायला पाहिजे. पण चला ठीक आहे, खूप छान अशी कॉफी होती. धन्यवाद माऊली, पुन्हा येऊत आम्ही तुमच्याकडे कॉफी घ्यायला येताना.
यावाच लागतंय. कुठे यायचं? तुळजाई चहा मादळमोहीकर. आपला विषय कसा झाला टॉपचा.